पारोळा येथील ओम चैतन्य नवनाथ दरबारमध्ये धर्मनाथ बीज निमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. सूर्य चंद्रजी महाराज यांनी पारोळा येथील उंदीरखेडा रोडवर ओम चैतन्य नवनाथ मंदिराची स्थापना केल्यापासून दिनांक अकरा रोजी रविवारी नवनाथ मंदिरावर महाप्रसादाचा कार्यक्रम होऊन पूजा संपन्न झाली. संयोजक सूर्यचंद्र महाराज यांनी गेल्या दोन वर्षापासून महाभंडाऱ्याचा कार्यक्रम ते आयोजित करीत आहे. या कार्यक्रमात संयोजक योगेश सोनजे, साकर दगा महाजन, साहेबराव बाबर, हिलाल महाजन, बाळासाहेब महाजन, ईश्वर महाजन, अविनाश पवार, ज्ञानेश्वर महाजन, महाले गुरुजी, चंद्रयान पोद्दार व शेवकरी तात्या पुजारी यांच्यासह अनेक दानवीर नवनाथ भक्त, नवनाथ मित्रमंडळ व गोपालनगर, वर्धमान नगर, गंगूबाई नगर, उंदीरखेडा, पारोळा शहरातील अनेक भक्तांनी आज भेट देऊन महाप्रसादाचा कार्यक्रम व महापूजेचा लाभ घेऊन धर्मनाथ बीज सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात एकूण दोनशे नवनाथ भक्तांच्या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला उपस्थिती मिळाली. त्याबद्दल ओम चैतन्य नवनाथ दरबारातर्फे नऊ लहान मुलांना देखील नवनाथाच्या रूपात महापूजेला बसून कार्यक्रम संपन्न झाला.
यांनी आपल्या संकल्पनेतून गेल्या चार वेळेस उंदीरखेडा येथील ओम चैतन्य नवनाथ मंदिराचं महाप्रसादाचा कार्यक्रम वारंवार आयोजित करतात. ह्या कार्यक्रमाला स्थानिक लोकप्रतिनिधी तसंच त्यांचा मित्रपरिवार, संयोजक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहते. महाराज, ही जी आपली संकल्पना आहे हे आज आमच्या जोगी समाजासाठी, या जोगी समाजाला त्यांचं कुलदैवत लक्षात यावं व त्यांना कळावं की नाथाचं घर म्हणजे काय. आता मी स्वतः एक नाथाच्या घराण्यातला व्यक्ती असून जेवढं मला कळत नाही त्यापेक्षा तुम्ही जे आम्हाला कळवण्याचा प्रयत्न करताय त्याच्याबद्दल मी माझ्या सर्व जोगी समाजाच्या वतीने, आमच्या भटक्या समाजाच्या वतीनं मी आधी आपलं अभिवंदन करतो. तसेच ह्या कार्यक्रमाला योगेश
पंडित सोनदे
योगेश पंडित सोनोदे यांचं सहकार्य लाभलं. तसेच आपले साखर साखरलाल दगा महाजन, ज्ञानेश्वर महाजन, ईश्वर महाजन, अविनाश पवार, हिरालाल महाजन, बाळासाहेब, तसेच तात्या पुजारी. हा तात्या पुजारी म्हटलं तर घराघरापर्यंत नवनाथाचं एक वगनाट्य करणारा व्यक्तिमत्व, घराघरापर्यंत पोचणारा अशा तात्या पुजारीला आपल्या सूर्यचंद्र महाराजांनी जे तयार केलं हे कौतुकस्पद विषय. आज आज आपण महाराजांचं प्रत्येक वेळाच्या कार्यक्रमाचं मी आज जोगी समाजाच्या वतीने साहेबराव बाबा त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांचे आपण दोन शब्द ऐकूया. आणि ज्या ज्या ठिकाणी नवनाथाचं मंदिर असेल, ज्या ज्या ठिकाणी नाथाचं घर असेल, त्या त्या ठिकाणी कार्यक्रम करण्याची पद्धत कशी आहे ही थोडक्यात आपण आज महाराजांकडे ऐकून घेणार आहे. महाराज काय म्हणता आपण आज? आदेश
आदेश अलख निरंजन. आज आपण फार या ठिकाणी उत्साहाने जमलेलो आहोत आणि त्या जमण्याचा उद्देश म्हणजे धर्मनाथ बीज सोहळा आपण दरवर्षी साजरा करतो, परंतु
हो हो
हा सो धर्मनाथ सोहळा हा जो आहे हा सर्वांचा लाभदायक आणि पुण्याचा एक वाटा आहे. म्हणून या धर्मसोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी होऊन आपापल्या पदरी पुण्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा अशी इच्छा बाळगून सर्वांना सहकार्य म्हणून आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेले आहेत आणि ते आपल्या समोर सर्वजण या ठिकाणी आम्ही एकत्र जमून तुमच्या समोर दिसत आहोत. या धर्मनाथ बीजेचा उद्देश असा आहे की मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना उपदेश केला, परंतु गोरक्षनाथाने धर्मनाथांना उपदेश केला. तो उपदेश म्हणजे फार आगळा आणि वेगळा असा त्यांनी उपदेश केला. तो म्हणजे धर्मनाथांच्या उपदेशाच्या दिवशी म्हणजे आजची जी तिथी आहे तो दिवस धर्मनाथांच्या दीक्षा देण्याचा दिवस आहे आणि त्या दीक्षाच्या दिवशी स्वर्गातील सर्व देवाधिदेव इंद्रदेव सर्व स्वर्गातील देवांना आमंत्रित करून या भूतलावर या दीक्षा सोहळ्याचा कार्यक्रम त्यांनी ज्या स्थितीला आयोजित केलेला आहे ती स्थिती म्हणजे आजची तिथी. आणि आजच्या तिथीला जेही धर्मबीजाच्या कार्यक्रम मध्ये अन्नदान किंवा सहकार्य करतील त्यांच्या पदरी पुण्याचा लाभ होणार आहे. म्हणून ही आगळ्या आणि वेगळा कार्यक्रम म्हणजे धर्मबीजाचा असा एक गोरक्षनाथांनी आपल्या मूर्तिलोकातील सर्व मानव जातीला या ठिकाणी करायला सांगून गेलेले आहेत आणि त्यांच्या किमयागार या ग्रंथामध्ये हे आपल्याला पाहावयास मिळतो. आदेश अलख निरंजन.
गोल फिरव, गोल फिरव, पादापर्यंत जाऊया, ओमपर्यंत जाऊया. ओम ओम बरोबर बरोबर बरोबर.
आदेश अलख निरंजन.
हे मागे फिरवा एकदम मस्त. तसंच असं फिरत राहा मग. सहकार्य म्हणजे आपलं नाव सांगा. नाव काय? महादेव चौधरी.
आदेश.
त्या भाऊचं नाव काय? बंद कर.